पण मी एकदम सोपा पद्धतीमा भरीत आणि पापडी. हाई जी पुरी ती मसाला पूरी आहे, जरी मसाला दिशी राहणार होणार नाही, पण मी मग मसाला वगैरे एकदम चटपटीत पापडे करले आणि भरीत पण एकदम भारी करले, एकदम स्वादिष्ट आणि चटपटीत. चला मी भरीत पापडी कशी बनवली आपण रेसिपीला सुरुवात करू. नमस्कार मंडळी, कसं आहेत सगळा मजा म्हणा. तर आज बनवणार मी भरीत. भरीत जे ना ते एकदम सोपी पद्धत मा सिम्पल वे मा भरीत मी बनवणार राहू आणि त्यांना सोबतच मसाला पूरी. मसाला पूरी आहे म्हणून भरीत आहे एकदम इन्स्टंट आणि झटकेपट आणि सोपं बनवणार राहू, पण खावायला एकदम चविष्ट लागणार आहे बरं का. त्यामुळे चला आपण रेसिपीला सुरुवात करू जाते. भरीतसाठी मी आटेलेले दोन कांदा बारीक चिरलेले आहेत, परत आडे कांदा आणि पात पण लिहिलेले मी. वहीतं टाका आणि नाही वहीतं नाही बी टाके तरी पण चालेल. आणि आडे सिंपल मसाला लसूण आणि मिरची ठेचा कुटिलेले, त्यांना काहीच टाकलेलं नाही दुसरं. आणि परत दोन वांगा या भुजलेल्या आहेत आणि त्यासले पण मी कुचकरलेले आहेत, म्हणजे चॉपर काही मिक्स करलेले आहेत त्यासले. मी आधी कढई लिहिले आणि कढई माते दोन प्या तेल टाक, तेलही आपलं होई गरम. आता त्यांना टाकस मी अखल्ला शेंगदाणा. शेंगदाणा तर मेन इन्ग्रेडियंट्स रस भरीत ना, शेंगदाणाशिवाय भरीत चव देत नाही. तर यसले शेंगदाणा असलं चांगलं फ्राय करलो जाते आपण. शेंगदाणा हे आपला एकदम भारी भुजाय गया, त्यांना टाका मी आता थोडीशी मोहरी. मोहरी पण कडकडगी, आता लगेचच टाकत जिरं. जिरल पण दोन मिनटं कडकडू देस. जिरं मोहरी तर कडकडाई लगेचच टाकस मी कांदा. कांदासले पण फ्राय होऊ दिलं. कांदा फ्राय होई घेत लगेचच ठेचा वाहू टाक दिला मी. आता ठेचाला पण दोन मिनटं फक्त फ्राय करलेस मी आता. आणि देखा म्हणा कांदा वगैरे सगळा मस्त भुजाई घ्यात. आणि त्यांना टाका मी भरीत. भरीतने ना एक खासियत आहे, म्हणजे भरीतले ना जास्त कधीच शिजाडो नाही, फक्त आपण जवळ मसालाच मा वांगा जे टाकतोस ना तेसले फक्त कलचायले हो दहा ते पंधरा मिनटं फक्त, जास्तही भरीतले कधीच शिजाडणार नाही. आता देखा भरीत पण मस्त मिक्स करली लिहिलं मी त्यांना. त्यांना आता लगेच टाकस मी थोडीशी हळद आणि हळद टाकानंतर लगेच थोडंसं चवीपुरता नमक. नमक मी पहिलेच कांदा वगैरे मग टाक देईन आणि चांगलं मिक्स करतेस मी, दोन मिनटं शिजू देस फक्त.
हाय होई गे म्हणा आलं भरीत रेडी.
देखा म्हणा आलं भरीत आहे ना एकदम भारी शिजणी मस्त रेडी होई घेते मग टाक देस मी आता.
आता वरून टाकस मी कांदा पात. आणि भरीतले कवय पण आहे ना एकदम जास्त शिजडा नाही, जास्त शिजडा माहिती त्याने वाली जी चव आहे ना ती कमी होई जास. तर याला फक्त दहा पंधरा मिनटं कलचायले व्हा आणि गॅस बंद करीस आणि उतारले व्हा. ते कांदा पण टाकीस आणि याला फक्त पाच मिनटं मी आता कलचाईलेस. कांदा पात टाकी ना भरीतलं कलचाई घ्या. ते गॅस करा मी बंद. हायवे घ्या आपलं आलं भरीत रेडी. मी मग तेल कमी टाकेल कारण आपल्या यांना सोबत पुऱ्या करण्या आहेत, म्हणजेच पापड्या करण्या आहेत, त्यामुळे मी मग तेल जे ते एकदम कमी टाकले. तर तुम्हाला जर जास्त तेल लागावं तर तुम्ही टाकू शकताच बिनधास्त. आमना जळगावकडे ना कण्णन पीठना पापड्या ह्या गैरा फेमस आहेत भरीत सोबत, पण मी ना साधेच मसाला पापड्या ह्या करणू.
आठे मी कणिकाई लिहिलेले मसाला पापडी करासाठी. एनमा मी टाका घर करेल मसाला. तुम्ही मनीवाले मसाला ना जो व्हिडिओ आहे ना ते देखू शकतास, तो मी अपलोड करेल. तर घरना मसाला टाका मी एनमा. मसाला तर टाकाय घ्या, थोडंसं टाकस मी एनमा मिरचीसना बिया म्हणजे चिली फ्लेक्स. लगेचच तेलमा टाकस मी आता थोडंसं ओवा चुरीसनी.
ओवा टाकानंतर लगेच चवीपुरता नमक नमक टाकीचं नाही आता आपण मिक्स कर देऊ. सगळा मसाला या आम्ही टाकली जातात ते याला आता मिक्स कर देऊ आपण. तुम्हाला जर आवडत तर तुम्ही मसाला जास्त पण टाकू शकतास पापडीमा, पण मी जो मसाला करेल ना तो तिखट आहे त्यामुळे मी थोडंसं टाका फक्त. आता येले आपण भिजलूत एकदम कडक असं पिठले आता मळी देऊ आपण. कणिक मणीवाली भिजीसन वेगळी रेडी. आता इले ना तेल टाकीचं नाही मी चांगली मर्दीलेस. कणिक भिजायची पाच ते दहा मिनटं येईल मला आराम पण होई गया. बरं ऑलरेडी तीन ते मी पाच ते दहा मिनटं. हाती ना मला मोठा मोठा गोळाही आम्ही करली त्यात, कारण आपले पापड्या करणे आहेत तर छोट्या छोट्या लाटा करायपेक्षा म्हटलं मोठ्या मोठ्या मोठा मोठाच गोळा करीसन लाटीलेस मी आते. मी ना आठी लाटणं पाटलं दिली आणि ना एक गोळा दिली त्या गोळाले चांगलं चोळी दिलं आणि आता मी पीठमा डीप करस त्याले पीठमा बुडायचं नाही ना येले आपण आता लाटली जेवढं मोठं लाटता येईल तेवढं, जेवढी मोठी गोलपुडी करता येईल ना मोठी तेवढी लाटली. थोडीशी जाडसर राहू द्यावा ना येले, बारीक जास्त लाटा नाही, तर मग आपल्या ज्या पुऱ्या आहेत ना त्या फुगावणीत. तर तुम्ही तेल लायसन बी लाटू शकतास, पण मी पीठ लायसनच लाटी लिरणू कारण त्या एकमेकाला चिपकावा बी नाहीत. एकखटे लाटीसनी माले एकखटे गोल झाकण काही पापड्या या पाडीलीस मी. मनेवाली मोठीच पोळी आहे लाटाई. आता इले मी आई झाकण लेले मी छोटंसं तेनावरी कट करलेच गोल गोल पापड्या या. झाकणना तोंडले ना तेल लाईले म्हणा तेल लाईले म्हणा असं जेणेकरून चिपकावणी म्हणून एकदम झटकेपट होतीस आणि लाटायला पण कटाळा येत नाही. तर असं तुम्ही करू शकतास. एकदम भारी पापड्या येतीस गोल गिट्टिंग. देखा म्हणावल्या पापड्या होई घेत रेडी. आता अशाच पद्धत मी सगळ्या पापड्या लाटीलेस. पापड्या म्हणावाल्यावर लाटीसन वेग्यात रेडी. फक्त पंधरा मिनटामा पापड्या सगळ्या म्हणावाला लाटाई घ्यात. आता यसले आपण तैली कितला भारी गोल उन्हात आणि तुम्ही जर घाई ना तुम्ही अशा पापड्या नक्की करू शकतास. एकदम झटकेपट बनणाऱ्या पापड्या आहेत ह्या.
आता मी आठी लोखंडी कढईमध्ये तेलही तपडायला ठेवली तर तेल चांगलं तपू देऊ आपण. तेलही आपलं आलं मस्त गरम होई घ्या. तेल मग मी जेवढं तेल मग मावते ना तेवढ्या पापड्या टाकी देस. दोन पापड्या मी टाकली आता यसले आता मस्त तैलूत आपण. गॅसना जो फ्लेम आहे ना तो थोडासा हायच राहू द्यावा ना, कारण की फुल राहण्यात तर पापड्या आपल्या एकदम भारी फुगतीस. कितल्या भारी पापड्या आपल्याला फुगेलेत, दिसायला कितल्या भारी दिसराण्यात. तर एकदम झटकेपट बनणारी ही रेसिपी आहे भरीत आणि पापडी, खावायला पण एकदम चविष्ट लागस. तर अशाच पद्धतीनं आम्ही सगळ्या पापड्या तैलेस म्हणावाल्या ह्या ज्या दोन पापड्या आहेत ना त्या तळाई घ्यात. आता हेच ना मला चांगलं तेल नाही राहिलो आपण इथल्या टम्म फुगण्यात मस्त. अशाच पद्धतीनं आम्ही आता सगळ्या पापड्या तळीलेस.
होई म्हणावाला मस्त गरमागरम पुऱ्या रेडी.
हाई होई की म्हणी भरीत आणि मसाला पापडीनी रेसिपी रेडी. तर कितली भारी दिसरण दिसल पापड्या पण एकदम भारी येलेत, मस्त टम्म फुगेलेत. एकदम सोपा पद्धत मा मी जी ही रेसिपी ना तिथे काढले. चला मग तुमले जर अशाच म्हणा रेसिपी आवडतील तर मग चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मला पूर्ण व्हिडिओ देखाबद्दल धन्यवाद.